राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी व अधिकारी कृती समिती यांचा गेल्या 25 ऑक्टोबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन चालू आहे. हे वृत्त समजताच स्वतः आंदोलनस्थळी solapur शहरमध्ये लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे यांनी आंदोलनमध्ये समक्ष भेट दिली व त्यानंतर कृती समितीला आपले संपर्क कार्यालयामध्ये सविस्तर चर्चा करून शब्द दिला की येणाऱ्या हिवाळ्या अधिवेशनमध्ये या सर्व कामगारांना कायमस्वरूपी कायम करण्यासाठी स्वतः आमदार प्रणिती शिंदे यांनी मुद्दा मांडणार आहेत. आभार व्यक्त कृती समितीचे शिष्टमंडळ व पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे धाडसी कार्यकर्ते व Maharashtra Lokrajya News चॅनलचे प्रतिनिधी व कोरोना महामारीत ढालसारखे काम करणारे दिनेश चलवादी यांनी लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे यांचे आभार व्यक्त केले.
बस बस कायम करा. समान वेतन.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्ची खाली करा.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोके वर पाय.
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
सगळ्या महिला इथे असल्या कारण इथे खरंच ऊर्जा दिसून येते, पण त्यासोबत जेव्हा महिला उपोषणावर बसतात तेव्हा त्यांना किती त्रास होत असेल ह्याचा अंदाज पण आम्हाला येतो. आणि मला माहिती आहे पूर्ण दिवाळी काही फराळ न करता, काही दिवे न लावता तुम्ही इकडेच तुमची दिवाळी साजरी करत आहात, साजरी पण करू शकत नाही आणि सरकार तिकडे दिवे लावत आहे आणि म्हणून या सरकारचा निषेध करते. आणि तुमच्या ज्या काही मागण्या आहेत, खास करून महिला असल्या कारण 100% या येणाऱ्या अधिवेशनात मी तो प्रश्न मांडते आणि जोपर्यंत तुमची मागणी होत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत आहे आणि हा लढा आपण कायम ठेवायलाच पाहिजे. त्यासोबत तुमची मागणी कशी पूर्ण होत नाही हे मी बघून घेते.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.